नमस्कार मित्रांनो, गुरुग्राममध्ये नुकत्याच घडलेल्या एका घटनेने संपूर्ण देश हादरलं. ही घटना आहे एका साध्या दिसणाऱ्या कुटुंबाची. नवरा, बायको आणि तेरा वर्षाची मुलगी. वरवर पाहता हे कुटुंब नेहमीप्रमाणे जगत होतं, पण या घरातील शांतता केवळ वरवरची होती. आत खोलवर एक गुप्त वादळ दडलेलं होतं, ज्याचा शेवट इतका भयानक झाला की त्याची कल्पना कोणालाही नव्हती. सर्व काही तेव्हा बदललं जेव्हा या घरातील मुलीने आपल्या आईच्या मोबाईलमध्ये एक अश्लील व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओमध्ये तिची आई आणि घराशेजारील राहणारा एक पुरुष एकमेकासोबत अशा अवस्थेत दिसत होते, जे एका विवाहित स्त्रीसाठी केवळ गैरसोयीचंच नव्हतं, तर नैतिक आणि कौटुंबिकदृष्ट्या विनाशकारी होतं. मुलगी घाबरली, गोंधळली आणि तिने थेट हे सर्व तिच्या वडिलांना सांगितलं. आणि इथून पुढे या गोष्टीने एक जीव घेणं वळण घेतलं. आई आणि तिचा शेजारी प्रियकर आता धास्तावले होते. हे प्रकरण घराबाहेर, नातेवाईकामध्ये आणि समाजात उघड झालं तर त्यांचं नाव, प्रतिष्ठा आणि सगळं संपेल अशी त्यांना भीती वाटत होती. या भीतीने त्यांनी एक भयंकर निर्णय घेतला, जो की नवऱ्याचा जीव घेण्याचा. ही योजना त्यांनी अतिशय थंडपणे आणि बारकाईने आखली. शेजाऱ्याने आपल्या ओळखीतील काही तरुणांना आणि आपल्या काकालाही यात सामील करून घेतलं. त्यांनी इंटरनेटवर, अगदी यूट्यूबवर सुद्धा खून कसा करायचा आणि मृतदेह कसा लपवायचा याचे मार्ग शोधले. घटनेच्या काही दिवस आधीच त्यांनी गावाबाहेर लोकवस्तीपासून दूर एक एका ठिकाणी एक मोठा खड्डा खोदला होता आणि हा खड्डा म्हणजे एका निरपराध माणसाच्या आयुष्यासाठी शेवटचा थांबा होता. पती घरी परतत असताना त्याला रस्त्यात अडवण्यात आलं. त्याला जबरदस्तीने एका एकांत जागी नेण्यात आलं. तिथे त्याला त्याचा गळा दाबून करण्यात आला आणि तयार केलेल्या खड्ड्यात त्याला गाडण्यात आलं. खून झाल्यानंतर काही दिवस बायकोने वेगळीच नाट्यमय भूमिका केली. प्रथमतः तिने पती हरवल्याची तक्रार पोलिसात दाखल केली. त्यानंतर अधिक धक्कादायक म्हणजेच तिने आपल्या प्रियकरावर बलात्काराचा खोटा आरोप करत पोलिसांना गोंधळविण्याचा प्रयत्न केला आणि हा आरोप म्हणजे फक्त स्वतःवरचा संशय दूर करण्यासाठी आखलेला एक डाव होता. पण गुन्हे कितीही हुशारीने झाकले तरी सत्य एक दिवस समोर येतं. पोलीस तपासात हळूहळू सगळ्या धाग्यांना दिशा मिळू लागली. चौकशीत प्रियकराचा गोंधळ उडाला आणि शेवटी त्यानेच सर्व कबूल केलं. मृतदेह कुठे पुरला आहे ते त्यांनी दाखवलं. पोलिसांनी त्या ठिकाणाहून मृतदेह बाहेर काढला. यावर पत्नी, प्रियकर आणि त्यांचे साथीदार हे सगळे जेरबंद झाले. ही घटना फक्त एका कुटुंबाचा अंत नाही, तर विश्वास, नातेसंबंध आणि नैतिकतेवरचं एक भयंकर आघात आहे. एका चुकीच्या नात्याने, एक गुप्त व्हिडिओने आणि एका मुलीच्या सत्य सांगण्याच्या धैर्याने इतकं भयंकर चक्र सुरू झालं की ज्याचा शेवट खून आणि तुरुंगात झाला. ही गोष्ट आपल्याला एक मोठा धडा देते. गुन्हा कितीही गुप्त ठेवला तरी तो लपून राहत नाही आणि भीतीपोटी घेतलेले निर्णय अनेकदा सर्वनाशक ठरतात. या घटनेत पत्नी, प्रियकर आणि इतर तिघांविरुद्ध खून, कटकारस्थान आणि पुरावे नष्ट करण्यासारखे गंभीर आरोप भारतीय न्यायसंहिता अंतर्गत नोंदवण्यात आले. गुन्हा सिद्ध झाल्यास त्यांना कठोरातली कठोर शिक्षा मिळेल. ही घटना पाहून तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.